हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, आजचा वार आहे सोमवार आणि टायमिंग आहे तर तुम्ही बघितलंच, पहाटेचे पाच वाजलेले आहेत. आणि मी आता जे काही कपडे धुण्यासाठी आहेत, म्हणजे काय आता ते दिसत आहेत बघा, ते सगळे जमा केले आणि मुलांच्या स्कूलचे ड्रेससुद्धा धुवायचे बाकी आहेत. तर एक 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 ड्रेस मी धुवायला घेणार आहे. तर जसं की म्हटलं कपडे मी पेंडिंग ठेवलेले, तर आता मी एक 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 असे कपडे वरचेवर धुवून घेत आहे. तर रोज कपडे एकदम असं धुणं शक्य होत नाही, तर एक एक असे ड्रेस मी धुवत असते. तर ते जमा करून घेतले, जरासं क सोफा पण आवरून घेतला आणि बाकीचे धुवायचे कपडे जे आहेत ते मी इथं ढीग लावून ठेवलेलं आहे बघा ताईंनो. आणि कधी जरी घालायचं म्हटलं तरी मुलं ते आधीमध्ये दुपारी आंघोळ वगैरे केल्यानंतर ते घालत असतात आणि परत काढतात, काढ घाल असं चालू असतं दिवसभर. त्यामुळे इथं असे कपडे ठेवलेले आहेत. तर जे काय धुवायला कपडे निघाले ते धुवून म्हणजे टाकले धुवायला भिजत. तर आता इकडे बघा बाहेर आलेली आहे, जरासं दरवाजा उघडून पाहिलं बाहेर तर बऱ्यापैकी उजळलेलं होतं. माझं आतलं थोडीशी कामं आवरेपर्यंत बाहेर बऱ्यापैकी उजळतं. तर आता इकडे ना थोडंसं जाळं जळमट जे काय आहे ते थोडंसं काढून घेते. वरचेवर आठवड्यातून एकदा दोनदा असा जाळं जळमट काढलं की बरं वाटतं, फ्रेश वाटतं. तर ताईनो कमेंटवर बोलते की ताईनो तुमच्या कमेंट आहेत की रोजचाच व्हिडिओ रोज लवकर कसा येतो, तर त्याबद्दल थोडीशी आम्हाला माहिती सांगा. तर ताईनो माझं काम आहे ते बा बारा एक किंवा दोन वाजेपर्यंत आवरत असतं. मग एक वाजेपर्यंत कामाचा लोड माझा बराचसा कमी होतो. एक नंतर मग माझं जेवण वगैरे बाकी असतं किंवा किचन ओटा वगैरे थोडासा आवराआवर असते. तर एकपासून मी व्हिडिओ एडिटिंगला स्टार्ट करते आणि तो माझा तीन वाजेपर्यंत व्हिडिओ एडिटिंग होऊन जातो, तीन ते साडेतीन. आणि मग तो तुम्हाला एखादा व्हिडिओ अर्ध्या तासामध्ये चार वाजेपर्यंत अपलोड होऊन जातो. तर एक नेटवर्क जर फास्ट असेल किंवा नेटवर्कचा प्रॉब्लेम नाही आला तर तुम्हाला चार ते साडेचारपर्यंत व्हिडिओ मिळून जातो. पण नेटवर्कचा जर प्रॉब्लेम असेल तर तो व्हिडिओ तुम्हाला पाच काय संध्याकाळी सहा वाजेपर्यंतसुद्धा येणार नाही आहे, कारण की नेटवर्कच्या पुढे काही कुणाचं चालत नाही आहे. तर तर तो नेटवर्कचा एक प्रॉब्लेम झाला, जर फास्ट असेल तर लवकर येऊन जातो आणि जर प्रॉब्लेम असेल तर तो व्हिडिओ तुम्हाला उशिरा येतो. आणि दुसरं एक कारण म्हणजे ताईनं सांगते, घरामध्ये जर कोणी आधीमध्ये आलं तर तो व्हिडिओ तुम्हाला उशिरा येतो संध्याकाळी पाच सहाच्या दरम्यान. आणि जर कोणीच आलं गेलं नाही, माझं जे काही रोजचं रुटीन आहे ते सुरळीत व्यवस्थितपणे टाईम न घालवता जर पार पडलं तर तो सुद्धा व्हिडिओ लवकर तुम्हाला येऊन जातो. कारण की एक वाजता जरी व्हिडिओ एडिटिंगला घेतला तर स चार साडेचारपर्यंत व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणं म्हणजे पोहोचतोच ताईनो तो तुमच्यापर्यंत व्हिडिओ. मग जरी रोजचा असला तरी तो एक वाजता एडिटिंगला मी घेते, जरी तो कालचा व्हिडिओ असला तरीसुद्धा तो मी एक वाजता एक ते दो दोन वाजता व्हिडिओ एडिटिंगलाच घेते. रात्रीचं मी काय व्हिडिओ एडिटिंग जास्त करत बसत नाही. रात्रीचं काय होतं ताईनो, डोळ्याला खूप त्रास होतो आणि आपली झोपेचासुद्धा मग प्रॉब्लेम होऊन जातात. त्यामुळे मी रात्रीचं शक्यतो मोबाईल चा वापर कमी करते आणि मग सकाळी एक ते दोन वाजल्यापासून व्हिडिओ एडिटिंगला घेत असते. तर तो व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळी चार पाच या दरम्यान येत असतो. तर चला असो. दुसरी कमेंट आहे की ताईंनो तुम्ही पाणी खूप नासता, पाणी खूप वाया घालवता, एका एकीकडे एका एखाद्या गावामध्ये पाणी नसतं आणि तुमच्या तुम्ही इतकं चिखल करता, पाणी वगैरे वाया घालवू नका. तर हो ताईंनो, मला तुमच्या कमेंट या आवडलेल्या आहेत. तर आमच्यासुद्धा गावी म्हणजे माझ्या गावीसुद्धा सासरी पाणी नाही आहे ताईंनो. टँकर आहे, टँकरचे ते पाणी जनावरांना वगैरे पुरवलं जातं. शेतातसुद्धा लसूण होता तर त्या लसणालासुद्धा असं बादली बादली नेऊन आमच्या सासूबाईंनी पाणी ओतून तो लसणच काढलेला आहे. म्हणजे इतकी पाण्याची हालत आमच्या गावालासुद्धा आहे. तर गावाला न जाण्याचं कारणसुद्धा तेच आहे ताईंनो, गावाला पाणी नाही आहे आणि भयंकर कडक उन्हाळा, गरमी फार, मग त्याच्यामुळे मग नकोच, आम्ही त्यामुळे गावाला गेलेलो नव्हतो. तर ताईनं समजलं तर हे कारण. तर आता इकडे बघा, इथं आम्हाला पाणी आहे भरपूर, पाणी नाही असं नाही. आता इथं आजूबाजूला नदी आहे आमच्या बाजूलाच, तर त्यामुळे पाण्याचं प्र प्रमाण भरपूर आहे. असं नाही आहे की पाणी भरपूर आहे म्हणून खूप सारं असं वाया घालवते घालवायचं, तर तसं नाही ताईंनो. मी पाणी म्हणजे असं एखाद्या दिवशी तुम्हाला दिसलं असेल पाणी जास्त वाया गेलेलं, कारण की त्या दिवशी मी कचऱ्याचा डब्बा धुतला असेल बाहेर किंवा एखादे कपडे वगैरे बाहेर मी धुतले असतील, तर त्या दिवशी पाणी जास्त जाणं जास्त गेलं असेल किंवा तुम्हाला तो चिखल वगैरे दिसला असेल. पण रोज एरवी ताईंनो फक्त पार्किंगमध्ये एखादी बादली मारते, म्हणजे एक ते दोन बादलीभर पाण्यामध्ये असं पटकन असं पार् पार्किंग धुवून घेते, झाडांना वगैरे पाणी घालते. झाडांना पाणी मारणं गरजेचं असं आहे, त्यामुळे सकाळच्या वेळेमध्ये मला जर मोटर चालू करून ही पटपट कामं बाहेरची आवरली ना तर ती पटकन आवरतात. मग बकेटमध्ये पाणी घ्या, झाडांना पाणी घाला, ते बकेट पार्किंग पुसा, बाहेर दोन बकेट पाणी मारा, दोन तीन बकेट पाणी मारा, त्याला माझा किती वेळ लागेल, एक तासाचं कामाला दोन तास लागतील. हे मी प जे आता मोटर चालू करून जे पाणी मारलं हेच पाणी मारायला मला ताई एक तास लागतं. झाडं आहेत आजूबाजूला, जे समोर फक्त तुम्हाला दिसतं त्याच्यापेक्षाही म्हणजे घराच्या दोन्ही बाजूला झाडं आहेत, तर तिकडेसुद्धा मला साफसफाई करावी लागते किंवा पाणी मारावं लागतं, तर बराचसा वेळ माझा इकडे बाहेर जातो. त्यामुळे मग मी मोटर चालू करून सगळं काम आवरून घेत असते. आणखीन एक दुसरी गोष्ट की पार्किंग जे आहे ते माझ्या प्रवेशद्वार म्हणजे समोरच आहे, माझं घर आहे ते खाली आहे. आणि जर ते रोजची रोज जर धुवून नाही काढलं किंवा साफसफाई नाही केली तर काय होईल, येणं जाणं जे आहे सगळं तिथून मग मुलांचे पाय किंवा आपणही आत बाहेर करत असतो, मग ते सगळं हॉलमध्ये येणार, ते सगळी माती वगैरे तिथंच मग जेवण आपलं खाणं बसणं उठणं तिथंच असतं. मग त्यामुळे मला पहिलं घरापेक्षा मी सांगते काय ताईंनो, टॉयलेट बाथरूम आणि पार्किंग मी खूप स्वच्छ ठेवते, रोज डेली त्याच्याकडे माझं लक्ष असतं. आणि फरशी तर असते ताईंनो, तुम्ही पाहते सकाळ संध्याकाळ दोन टाईम मी पुसत असते. तेच कारण आहे, घरामध्ये टॉयलेट बाथरूम आहे, त्याचबरोबर बाहेरसुद्धा हा असं रस्त्यावरचं घर आहे आणि मग खूप धूळ वगैरे जमा होत असते. आणि आता उ उन्हाळ्याची तर धूळ इतकी जमा होते, ते झाडून जरी झाडू मारला तरी ते येत नाही, त्याला पाणी मारूनच ते धूळ पूर्ण अशी बाहेर काढावी लागते. मग त्या पार्किंगमध्ये लहान मुलं वगैरे खेळत असतात आणि मग आतमध्ये पण येत असतात, त्यामुळे इतकं स्वच्छता मला ती ठेवावी लागते ताईंनो. रोज हे ठरलेलं असतं ताईंनो, घरातलं दुसरं काम एखादं कमी, पण पार्किंग धुणं हे माझं रोजचं नेहमी ठरलेलं आहे. तर चला ताईंनो, असो तुम्हाला माझं हे रोजचं रुटीन आहे तर तुम्ही पाहताच. तर बाहेरचं सगळं आवरलं, आंघोळ वगैरे झाली, जराशी फुलं वगैरे झाडांची तोडून आणली, किचनमध्ये आली, माठ वगैरे भरलेला आहे आणि आता पीठ मळायला घेतलेलं आहे. पटकन असं पीठ मळून मी बाजूला ठेवून देते, त्याच्यावर एक ओला कपडा वगैरे झाकून ठेवते, म्हणजे ते थोड्या वेळ तरी राहिली तरी कोरडी म्हणजे कडक नाही होणार ती. तर इकडे आता छान अशी तुम्हाला आज मी भाजी रेसिपी शेअर करणार आहे ताईंनो. तर इकडे बघा, कढईमध्ये एक चमचा तेल टाकले, त्यामध्ये दोन चमचे धने टाकलेले आहेत आणि मुठभर शेंगदाणे टाकले, त्याचबरोबर खोबऱ्याचे सुक्या खोबऱ्याचे काप टाकलेले आहेत आणि त्याचबरोबर लसूण टाकलेला आहे. जेवढा भाजीला आपल्याला एका भाजीला जेवढा लसूण लागतो तेवढा टाकलेला आहे. हे वाटण आपल्या रोजच्या नेहमीच्या भाजीला जेवढं लागतं तेवढं मी बनवून घेत आहे ताईंनो. याच्यामध्ये ना तुम्ही अद्रकचा तुकडा वगैरे एकटा एखादा टाकू शकता, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नव्हता टाकला. तर हे चांगलं असं तेलामध्ये मी रंग बदलेपर्यंत शेंगदाणे खोबरं वगैरे चांगलं भाजेपर्यंत परतवून घेत आणि त्याच्यावर टाकलेले आहे कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा जास्त प्रमाणात त्याच्या कोथिंबीरच्या काड्या वगैरे टाकू शकता. जेवढी घरात होती आता जेवढी शिल्लक आहे तेवढीच टाकलेली आहे. ते चांगलं भाजलं की काढून घेतलं. त्यानंतर आणखीन थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे टोमॅटो. टोमॅटो पण अगदीच चांगला असा मऊ होईपर्यंत मी ते फुल गॅसवर असा चांगला परतवून घेतला आणि त्यानंतर लगेच टोमॅटो तोही टोमॅटो काढून घेतला. आणि आता लसूण खोबरं धनं जे जे वाटण आहे ना त्याच वाटणासोबत हे टोमॅटो मी म्हणजे एकत्र सगळं वाटण वाटण करून घेणार आहे. तर जेव्हा कांदा टोमॅटो थोडासा हलकासा भाजत आला की त्यामध्ये जरी टोमॅटो टाकलं असतं आणि सगळं वाटण एकत्र मिक्स करून घेतलं तरीही चालेल. तर आता इकडे बघा, हे वाटण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बाजूला थंड करायला ठेवलेलं आहे. इकडे कढईमध्ये आणखीन थोडंसं एक अर्धा चमचा म्हणजे पोहे खायचा एक चमचा आहे ते टाकले तेल आहे आणि तेवढं टाकले तेल बघा. तर त्याच्यामध्ये किंचितशी हळद टाकलेली आहे आणि मिक्स करून घेतली आणि ओतलेलं आहे पाणी. आणि आता या पाण्यामध्ये टाकायच्या आहे शेवग्याच्या शेंगा. तर शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवते. जर शेवग्याच्या शेंगा जर कमी असतील, आता घरामध्ये एक दोन शिल्लक असतात बघा, तर अशा दोन शिल्लक जर शेंगा असतील तर त्याच्यासोबत बटाट्याच्या मोठ्या फोडी करून जरी अशा याबरोबर टाकल्या तरी पण एक छान अशी भाजी या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर आता ते मिक्स करून घेतलं, झाकण ठेवून दिलं या बाजूला एक थोडा वेळ मी दहा ते पंधरा मिनिट याला उकळी आणून देणार आहे, म्हणजे थोडं शिजवून घेणार आहे. इकडे तोपर्यंत मी भाजीसाठी लागणारी जी काय तयार आहे ती करून घेते. कांदा वगैरे चिरून घेते. आता वाटण जे आहे ते थंड होते तोपर्यंत हे मी कांदा वगैरे आहे ते कट करून घेते. ख जे काही आजूबाजूला सा साचलेला कचरा वगैरे आहे ते ठेवण्यासाठी एक बाऊल केलं, एक भांडं ठेवलं आहे, म्हणजे जेणेकरून पटकन असं त्याच्यामध्ये कचरा पण टाकता येईल आणि तो कचरा उचलून असा मला बाहेर डस्टबिनला पण टाकता येईल. तर कांद्याचे टरफलं वगैरे काढून घेतली आणि पोळपट आणि चाकूसुद्धा स्वच्छ धुवून घेतला आणि त्याच्यानंतर बारीक असा कांदा मी कट करून घेत आहे. हा कांदा आपल्याला भाजायचा नाही, काय नाही, भाजी ज्यावेळेस फोडणीला घालणार आहोत त्यावेळेस तो कांदा आपल्याला लागणार आहे. वाटण थंड झाले त्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेवढं आपल्या भाजीला आवश्यक आहे तेवढं चवीनुसार मीठ टाकायचं आणि वाटण करून घ्यायचं आहे. इकडे तोपर्यंत शेवग्या शेंगा ज्या आहे एवढ्या वेळामध्ये बऱ्यापैकी थोड्याशा गरम पाण्यातून उकळून घेतल्या, म्हणजे एक तीस ते चाळीस टक्के असे शिजवून घेतलेत. रोजचा स्वयंपाक करताना जरा मी एक काळजी घेते ताईंनो की भांडे जास्त पडू नयेत म्हणून तेच एकच कढई किंवा एकच भांडं असं वरचेवर धुवून मी ते वापरत असते. तर आता बघा तीच कढई घेतली, थोडीशी धुवून घेतली, म्हणजे असं जास्त तेलाने करपू नये किंवा कढईला पण डाग असे लागू नयेत म्हणून स्वच्छ धुवून घ्यायची थोडीशी. आता तीच कढईमध्ये दोन चमचे तेल टाकले, जिरे मोहरीची फोडणी घातली, हळदी पावडर आणि काश्मीरी मिरची पावडर यामध्ये टाकलेली आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर तेलामध्ये थोडीशी परतून घेतली ना अगोदर की भाजीला एक छान असा रंग येतो. त्यानंतर टाकलेला आहे कांदा. कांदा आपल्याला जास्त भाजायचा नाही आहे, भाजीमध्ये असा कांदा दिसला पाहिजे इतपत असा, म्हणजे हलकासाच मी एक ते दोन वेळा असा मिक्स करून घेतला आणि लगेच ते तयार केलेलं वाटण जे आहे ते टाकलेलं आहे. या वाटणामध्ये आता आपल्याला फक्त टाकायचा आहे हिंग आणि घरचा काळा मसाला आहे तो टाकायचा आहे. याच्या व्यतिरिक्त कोणताही मसाला आपल्याला टाकायचा नाही. सगळं आपण धने वगैरे सगळं खोबरं अगोदर आपण भाजून घेतलं, त्याचबरोबर मिरची पावडर, हळदी पावडर वगैरे टाकलेली आहे. आता घरचा काळा मसाला आणि हिंग जे टाकलेलं होतं ते मिक्स करून घेतलं चांगलं आणि त्यानंतर जे काही शेवग्याच्या शेंगा शिजवलेलं पाणी आहे ना तेच पाणी थोडंसं ओतायचं आहे, त्यामुळे ग्रेव्ही आपली खाली चिकटणार नाही आहे किंवा चांगली अशी शिजली जाईल. तर बघा थोडं थोडं करून ते पाणी ओतलेलं आहे. या पाण्यामुळे आपल्या भाजीची चव चांगली वाढणार आहे. थोडं थोडं करून पाणी मिक्स ओतून मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर ही जी ग्रेव्ही जी दिसते तुम्हाला हा मसाला तो झाकण ठेवून आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा. आधीमध्ये चेक करायचा की तळाला तो चिटकू नये. एक ते दोन मिनिटात ही ग्रेव्ही चांगली शिजते किंवा चांगलं असं तेल सुटलं जातं. तुम्ही बघू शकता दोन मिनिटातच ही ग्रेव्ही शिजलेली आहे, तयार झाली. कारण की कांदा वगैरे आपण सगळं म्हणजे जे वाटण होतं चांगलं भाजलेलं होतं त्यामुळे ते वाटण शिजायला फारसा काही वेळ लागलेला नाही. चारी बाजूने तेल चांगलं असं सुटलेलं आहे आणि त्यानंतर ज्या काय आपण शिजव शिजवून घेतलेल्या ज्या काही शेंगा होत्या त्या त्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि शिल्लक राहिलेलं जेवढं काही पाणी होतं ते सुद्धा त्यामध्ये दिलेलं आहे टाकून. भाजीचा रंग बघू शकता, अशा वेगळ्या चवीची आणि वेगळं स्ट्रक्चर असलेली भाजी रोजच्या स्वयंपाकात रोजच्या जेवणात जर असेल तर रोजचं जेवण हे खूप छान पोटभरीचं होऊन जाईल. तर इकडे बघा चांगली उकळी आणून दिली आणि त्यानंतर अर्धवट झाकून ठेवून ही भाजी मी अगदी पाच ते दहा मिनटं जोपर्यंत शेंगा म्हणजे शिजत नाही आहे चांगल्या अशा तोपर्यंत ही भाजी मी शिजवून घेते. तर इकडे बघा किचन टिप्स ताईनो, भात ज्यावेळेस आपण कुकरला लावतो तर त्यावेळेस तो भातातलं पाणी जे आहे ते कुकरमधून फसफस असं ओतू येतं. तर ते पाणी ओतू येऊ नये म्हणून कुकरच्या झाकणाला जे शिट्टी शेजारी तिथं थोडंसं तेल लावायचं आणि मग त्यानंतर कुकर लावायचा, झाकण लावायचं. कुकरमधून पाणी बाहेर येणार नाही किंवा भात, डाळ, तांदूळ ह्याचं ओतू जाणार नाही. तर ताईनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की घरी कोणीतरी आलेलं आहे आणि ते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेन. तर ताईनो हे बघा, ज्या दादांनी आपल्याला बटाटे वगैरे दिलेले होते शेतातले, त्यांच्या शेतामध्ये सगळाच भाजीपाला पिकतो. तर त्याच दादाने आज पुन्हा बघा सगळा असं भाजीपाला, कैऱ्या, आंबे म्हणजे असं बघा दिलेलं आहे. तर ह्यांच्या कंपनीतले ते त्यांचे मित्र आहेत किंवा त्यांच्यासोबत ते काम करणारे असतील. तर त्यांनी आज पुन्हा भाजीपाला वगैरे घेऊन आलेले. मी त्यांना चहा नाश्ता पाणी वगैरे केलं, म्हणजे ते झालं. त्यानंतर त्यांनी जे काही बटाटे आपल्याला दिलेले होते उन्हाळ्यामध्ये आणि त्या बटाट्याचे मी काही पापड, चिप्स जे काही पदार्थ केलेले होते ते सगळं मग मी परत त्यांना ते पुन्हा एका कॅरीबॅगमध्ये भरून ते दिलेलं आहे. तर आता सगळं चहा पाणी नाश्ता वगैरे झालं की जरा वेळ बसलेले होते आणि यानंतर मग ते निघालेले आहेत. तर ताईनो, मला इथं एकच गोष्ट सांगायची आहे की तुम्हाला म्हणजे शेतकरी जे असतो ना, त्याच्या शेतामध्ये पिकलेलं धान्य जे आहे ना, तर थोडं का फार होईना पण ते त्याच्या शेजारी पाजारी त्याच्या नातेवाईकांना देत असतात किंवा असं मित्र मंडळी यांना देत असतात. हे फक्त मन जे आहे किंवा दिलदारपणा जो आहे शेतकऱ्याचाच फक्त म्हणजे शेतकऱ्याच्याच फक्त अंगी आहे, इतर कोणाच्याही अंगी नाही. शेतकऱ्याचं मन ताईनो खूप मोठं आहे, देव त्याला कधीही कमी पडू देत नाही किंवा कधीही तो उपाशी राहत नाही. तर असं ताईंनो, इकडे बघा आपली ही शेवग्याची शेंगाची भाजी तयार झालेली आहे, जी की आता ह्याच दादांनी दिलेल्या शेवग्याच्या शेंगा होत्या त्या शेवग्याच्या शेंगाची मी भाजी बनवलेली आहे. थंड झाल्यानंतर तर भाजी इतकी छान दिसत होती, एकदम असा त्याला दाटसरपणा आलेला होता आणि चवीला तर एक नंबर झालेली. ह्या अशा वेगळ्या वाटणाची भाजी एकदा नक्की करून रोज रोज त्याच त्याच चवीच्या भाज्या खाण्यापेक्षा असे वेगळ्या काहीतरी चवीची भाजी खायला खूप छान लागते. तर असं त्यानंतर मी चपात्या वगैरे सगळ्या अशा बनवून घेतल्या आणि त्या चपात्याच्या तव्यामध्येच म्हटलं चला मिरच्या काल दिलेल्या होत्या त्याच दादांनी, तर ह्या मिरच्या जरा कमी तिखट असतात, तर म्हटलं या मिरचीचा ठेचा खूप छान होईल. तर अशा बारीक कट करून घेतल्या, म्हणजे मोठ्या होत्या, खूप लांब होत्या, त्यामुळे असे तुकडे करून घेतले. बारीक गॅसवर न तेल टाकता ह्या मिरच्या मी परतवून घेतल्या, बघू शकता, म्हणजेच थोड्याशा भाजून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये थोडासा लसूण टाकलेला आहे. लसूण आणि मिरची चांगली डाग पडेपर्यंत भाजून घेतली आणि ती एका ताटामध्ये काढून घेतलेली. यानंतर मूठभर शेंगदाणे गरम तव्यातून भाजून घेतले, ते सुद्धा बारीक गॅसवर असे खमंग खरपूस भाजून घेतले आणि हा शेंगदाणे लगेच भाजल्यानंतर काढून घेतले एका ताटामध्ये. मिरची आणि लसूण थंड झाल्यानंतर मिक्सरमधून प्लस मोडवर मी जाडसर वाटून घेतलं आणि शेंगदाणेसुद्धा जाडसर वाटून घेतलेले आहेत. तर इकडे बघा त्याच तव्यामध्ये एक मोठ्या साईजचा बारीक चिरून कांदा घेतला, एक चमचा तेल टाकलं आणि तो तेलामध्ये कांदा चांगला भाजून घेतला. फक्त रंग बदलला आहे कांद्याने, जास्त असा बारीक मऊ नाही केलेला, फक्त थोडासा हलकासा रंग बदलेपर्यंत मी भाजून घेतला आणि त्यामध्ये जी काय आपण वाटून घेतलेली जाडसर मिरची आहे ती त्यामध्ये टाकलेली आहे. आतापर्यंत मीठ कुठंही मी वापरलेलं नव्हतं, तर आता या ठिकाणी मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं एक चमच्याभर, ते मीठ मिक्स करून घेतलं आणि सगळ्या शेवटी जो काय जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट आहे तो त्यामध्ये दिलेला आहे टाकून. सगळं असं मिक्स करून घेतलं मिरची आणि थोडंसं मला ड्राय वाटत होती ही मिरचीचा ठेचा, तर तो थोडंसं तेल वरून टाकलं.
आणि मिक्स करून घेतलेला आहे. बघू शकता मिरचीचा ठेचा आपला तयार झालेला आहे. असा कांदा मिरचीचा झणझणीत असा ठेचा खूप छान लागतो. आज घरात सगळ्यांना आवडलं. मुलांनी तर फक्त मिरची आणि चपाती म्हणजे मिरचीचा ठेचा आणि चपाती असं जेवण केलेलं होतं. आणि साहेबांना भाजी पण आणि मिरची पण खूप आवडलेली होती. आणि आजची थाळी जी होती तर शेवग्या शेंगाची भाजी, भात आणि मिरचीचा ठेचा, चपाती अशी होती. तर जो काही किचन वाट्यावरचा भाजीचा पसारा होता ते फ्रीजमध्ये आणून ठेवलं. इकडे आलेले आहे हॉलमध्ये, हॉल आवरायला घेतलेला आहे. हॉल आवरायचं हे दुसरं दुसरी वेळ आहे. तर घरातले सगळेजण गेलेले आहेत मुलांचे रिझल्ट आणायला, दोन्हीही मुलं आणि त्यांचे पप्पा. टायमिंग सांगते दहा अकरा म्हणजे या हिशोबाने झालेलं आहे. सगळं काम आवरेपर्यंत बराचसा वेळ होतो. वरच्या कामाला खूप वेळ लागतो. किचनमधलं काम पटपट पटपट आवरलं जातं, पण हॉल आवरणे, त्यानंतर भांडे, किचन ओटा, कपडे, झाड लोट हे सगळे कामं करायचं म्हटलं ना दोन तीन तास पुरत नाहीत किंवा दिवसभर म्हटलं तर तीच कामं आपली चालत राहतात. आता हे सगळे बाहेर गेलेले आहेत म्हणून हा सोफा मी आवरायला घेतलेला आहे. तर आता म्हटलं बेडशीट वगैरे बदलून टाकावं, आता आवरतेच तर ते बेडशीट टाकलं धुवायला. आज तर सकाळी तुम्ही बघितलं मुलांचे स्कूलचे कपडे, ह्यांचे कपडे आणि आता बेडशीट वगैरे सगळं धुवायला पडलेलं आहे. कपडेसुद्धा आज खूप सारे धुवायला पडलेले होते. तर असो एका दिवशी कमी जास्त होत असतात. आता सगळं सोफ्याच्या पाठीमागून वगैरे झाडू मारून घेते. रोज नाही होत असं पुढे सोफा सरकवणे आणि घे झाडू मारून घेणे, कारण की कोणी नाही कोणीतरी घरामध्ये हे मुलं आता कोणी नाही कोणीतरी असतातच. तर हे एकटे असले की त्यांना थोडंसं बाहेर जा म्हणायला येतं, पण दोन्हीही मुलं परत हे पण घरी, मग आपलं पुढचा पुढचा झाडू किंवा सोफ्याच्या खालून झाडूने मारून घेतलं, आपलं झाडू मारून घेतलं तरी होऊन जातं. तर आता हे सगळे बाहेर गेले तर पटपट सगळा असा हॉल आवरून घेतलेला आहे. टायमिंग बघतायच तुम्ही अकरा वाजलेले आहेत. अकरा वाजता बऱ्यापैकी सगळं आवरलेलं आहे. तर झाडू मारून लगेच मी फरशी आणि कपडे यावेळेला करून घेतलेले आहेत. म्हणजे कपडे आणि फरशी काम झालं की बरंचसं कामाचा लोड जो आहे तो कमी झाल्यासारखा वाटतो. मग आपल्या किचन वाट्यावरचं जेवण, भांडे वगैरे जे काय आहे ते तेवढं राहून जातं. तर आता इकडे बघा ह्या दोन खुर्च्या आहेत त्यासुद्धा आवरून घेते. इकडच्यासुद्धा जे काही कवर टाकलेले होते कुशन कवर ते सुद्धा मी काढून धुवायला टाकले आणि बऱ्यापैकी आज सगळी स्वच्छता हॉलची मी केलेली होती. झाडू मारून फरशी पुसतच होते, होते ना होते तोपर्यंत सगळेजण आलेले होते. सगळेजण आनंदात दिसत होते. म्हटलं चला मुलांना चांगले मार्क पडलेले आहेत, म्हणजे हे तर खुश आहेत. म्हटलं मुलांना जर मार्क कमी पडले तर माझं काही खरं नाही, नाहीतर कसं होतं ताईनो लगेच थोडंफार तरी बर्डन जे आहे इकडं आपल्याकडे येतं. मुलांचे मार्क कमी पडले की थोडं कुठंतरी आपल्यापर्यंत येतं, कारण की तुम्ही म्हणजे लक्ष देत नाही आहे किंवा तुम्ही मुलांचा अभ्यास घेत नाही इथपर्यंत येतं. तर असो, त्यामुळे मुलांना चांगले मार्क पडल्यामुळे मीही खुश होती, साहेबही खुश होते. येताना कॅडबरी घेऊन आलेले होते, मुलांचं तोंड गोड केलं. ताईंनो मुलांचे रिझल्ट आलेले आहे. झालेत माझे काम, आता कपडे वगैरे राहिले धुवायचे. हे आलेत रिझल्ट, ते खूप एक्सायटेड आहे. पहिला तिचा दाखवते.
किती पर्सेंट Ninety point eighty five.
किती percent? Ninety point eighty five
इथं बघ टोटल.
टोटल. आता ह्या एक्झामची का
हम्म.
Ninety point sixty six.
Ninety point sixty six आहेत बघा ताईंनो.
म्हणजे थोडं युनिट टेस्ट वनला कमी पडले होते.
हा समीक्षाचा रिझल्ट ताईंनो.
सर्टिफिकेट
आता दादा, दादा तू ये या बाजू.
सर्टिफिकेट दाखव.
हम्म, तसलं काय नाही.
सर्टिफिकेट पण बघा आमचं.
हां, सर्टिफिकेट दाखव.
जरा काय दिसत दाखवतो.
अशी बसणार
नाही ते कॅमेरा मग चांगला दिसणार नाही तसं.
हाय मी जाऊ दे. हा
दोघं दिसते
तर दादाला बघा ताईंनो एकसष्ट टक्के मार्क पडलेत हे बघ, दिसते का?
हम्म.
दिसते.
तर sixty one point sixty seven हा
हम्म.
उलट दिसतंय.
दादाचा रिझल्ट आहे. तू बोल की आता.
नववीत गेलो.
दादा कितवीत गेला ताईंनो? दादा नववीला गेलेला आहे. दादाचे एक महिना क्लास चालू होते नववीचे वर्षी. दादा नववीला किती मार्क पाहिजेत? सत्तर टक्के मार्क पाहिजेत तुला नववीला, म्हणजे दहावीला तुला ऐंशी टक्के मार्क पडतील.
पाच मी काय सांगू,
तू सांग, तुला काय वाटतंय आता?
तुला काय वाटतंय आता?
फाडून टाकलं बघ ते नीट करा ते
मला छान वाटते.
तुला छान वाटतंय.
सर्टिफिकेट.
<laughs> दादाचे मित्र बघतात शाळेतल्या सगळ्या मैत्रिणी मित्र त्याचे माझे व्हिडिओ बघ पाहत असतात, म्हणून दादाला असतंय बघा ताईंनो. तर असू द्या, चला मी बाकीची राहिलेली कामं करून घेते. आता काल जी काय बाजरी वाळ्या टाकलेली होती यांना मी खाली आणायला लावते. रात्री तशीच वरती झाकून ठेवलेली होती आणि आता यांना लावते खाली आणाय पार्किंगमध्ये, हवेला निवांत बसून ते निवडून घेते. तर ताईंनो हा चैत्र महिना आहे, मला सगळं धान्य निवडून वाळवून असं ठेवायचं आहे. तांदूळसुद्धा निवडायचे आहेत, गव्हाला सुद्धा ऊन द्यायचं आहे. बाजरीला काल ऊन दिलेलं आहे, आजचा सुद्धा अर्धा दिवसाचं म्हणजे बाजरीला दीड दिवसाचं ऊन मिळालेलं आहे. पण त्याच्यातले धूळ वगैरे जो काही कचरा आहे ती काढायचा आहे आणि मग त्यानंतर घरामध्ये आणायचे आहे. फक्त आता त्यांनी मला पार्किंगमध्ये आणून दिलेले आहे वरतून टेरेसवरनं, पण आता बघू ती निवडायची बाकी आहे, ती उद्या निवडेल, आज काही वेळ नाही येत आहे भेटला. तर आता इकडे बघा जेवण वगैरे झालं. माझा होता उपवास, मी जरा तळणीचे पदार्थ तळले होते उपवासाचे, ते खाल्लं. ह्यांनी सगळ्यांनी जेवण केलं पोटभर. त्यानंतर भांडे वगैरे घासून घेतले आणि लगोलग किचन ओट्यावरून थोडासा हात मारून घेतला. आता असं ठरवलं आहे की थोडं का होईना पण पाणी मारून थोडंसं घ्यायचं, नाहीतर काय होतं एकदमच साफसफाई करायची म्हटलं ना ताईंनो खूप लोड येऊन जातो. एक दोन ग्लास असं पाणी मारायचं आणि पटकन असं तेवढं ते तेवढ्यात घासून घ्यायचं असं ठरवलेलं आहे. तर ताईंनो तुमच्या राहिलेल्या प्रश्नांची उत्तरं मी असंच एखाद्या व्हिडिओमध्ये देत राहील किंवा त्यासाठी सेपरेट असा व्हिडिओ मी बनवेल. तर असं ताईंनो आजच्या व्हिडिओचा करणार आहे इथंच एंड. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक व्हिडिओला जरूर लाईक करा ताईंनो. व्हिडिओ पाहताय पण लाईक करायचं राहून जाते. आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर सबस्क्राईबचं जे बटन आहे तेवढं दाबायला विसरू नका ताईंनो. सबस्क्राईब प्लीज चॅनलला करा. तर चला मग भेटूया अशाच एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.